श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा संदेश अतिशय विलक्षण असा असणार आहे. आज आपली स्वामी माऊली गणपतीच्या रूपात आलेली आहे, म्हणूनच आजचा संदेश ऐकायचा आहे. कारण गणपती बाप्पा म्हटलं तर विघ्नहर्ता, संकट दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करतात. गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत, म्हणूनच गणपती बाप्पांना वंदन करायचं आहे. स्वामींच्या आदेशाचं पालन करा आपल्याला करायचं आहे. आज प्रत्येक भक्ताला एकच सांगावंसं वाटतं, नको सोसू आता दुःखाचे घाव, नको सोसू आता दुःखाचे घाव, स्वामींनी जाणलेले तुझे अंतरीचे भाव, स्वामींनी जाणलेले तुझे अंतरीचे भाव, तू नक्की जिंकणार आयुष्याचा प्रत्येक डाव आता स्वामी दात देईल ही भवसागराची नाव, तू नक्की जिंकणार आयुष्याचा प्रत्येक डाव आता स्वामींचं दात देईल ही भवसागराची नाव. स्वामी सांगतात, अरे ज्याच्या आयुष्यात आत्मविश्वासाचा नावाची झोळी खाली असते ना, त्यांनी नेहमी अध्यात्माचा मार्गाची पायरी चढावी आणि जो ही पायरी चढतो त्याला माघारी परतण्याची कधी वेळच येत नाही. एव्हाना आम्ही ती येऊच देत नाही. आणि ह्या वाक्याची आजही लाखो करोडो भाविक अनुभूती घेत आहे. प्रत्येक भक्ताला आज इथे प्रचिती येत आहे. तुम्हालाही जर स्वामी स्वामींची प्रचिती येत असेल किंवा स्वामींच्या चा अनुभव तुम्हालाही मिळालेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि ओम गण गणपते लिहा. गणपती बाप्पांना आणि स्वामींना वंदन करा. स्वामी भक्तो, चला आजचा संदेश जाणून घ्यायचा आहे असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर तीन तीन मोदक दिसत आहे, जणू काही गणपती बाप्पांनी तुमच्यासाठी हा प्रसाद पाठवला आहे. ह्या मोद मोदकापैकी एका मोदकाची निवड करायची आहे करायची आणि संदेशा संदेश जाणून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या तुमचा मोदक तुमचा प्रसाद निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश काय आहे हे देखील सांगायला सुरुवात करते. तर बघा, ज्यांनी दोन नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात, अरे बाळा अरे बाळा मनासारख्या गोष्टी घडून येत नाही म्हणून चिडतोस कशाला, आमच्यावर रागवतोस कशाला? अरे प्रत्येक वेळेस तुला जे हवं आहे ते कसं मिळणार रे? हा तर निव्वळ तुझा घोर गैरसमज आहे, तो तू लवकरात लवकर दूर कर. कारण तुझ्या मनाला विसर विसरणारे दिसणारे, तुला वाटणारे आणि तुला भासणारी हवी अश ह हवी अशी वाटणारी प्रत्येक गोष्ट तुझ्या हिताची असणार आहे. असं नाही नारे. आणि तुझ्या हिताचं काय आहे, तुझ्यासाठी काय योग्य आहे हे तुझ्या पे तुझ्यापेक्षा आम्ही उत्तम रीतीने जाणतो. म्हणूनच तुला सांगतोय, तू ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याचा आनंदाने स्वीकार करायला शिक. नक्कीच तुझं भविष्य सोनेरी करण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. अरे वाटा सापडत सापडत जातील तुला, तू फक्त शोधत जा वाटा. सापडत जातील तुला वाटा, तू फक्त शोधत जा वाटा जा. माणूस बदल बदलत जातील, तू स्वीकारत जा. माणूस वेळोवेळी बदलत जातील, तू स्वीकारत जा. तू फक्त शिकत शिकत जा. परिस्थिती तुला शिकवत जाईल, तू फक्त शिकत जा, शिकत जा, तू फक्त शिकत जा. येणारे दिवस निघूनही जातील, तू ते क्षण जपत जा. येणारे दिवस निघूनही जातील, तू ते क्षण ज जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुझा विश्वास तोडून अनेक जातील जण निघून जातील, पण स्वतःला मात्र त्यावेळेस सा सावरत जा. स्वतःला मात्र त्यावेळेस सावरत जा. जो प्रसंग परीक्षा घेत जाईल त्या प्रसंगात तुझी क्षमता मात्र तू दाखवत जा. त्या प्रसंगात तुझी क्षमता मात्र तू दाखवत जा. अरे अरे जो धीराने प्रत्येक संकटाला सामोरं जातो आणि त्याही परिस्थितीतून आमचं चिरंतर चिरंतर नामस्मरण करतो त्या भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आता ज्यांनी स्वामी भक्तो ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी सांगतात, अरे नेहमी नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा. त्यासाठी एक उदाहरण सांगते सांगतो नीट एक एक उदाहरण सांगते नीट एक. गांधारी अंध नव्हती, त्यामुळे ती सामान्य राहून तिच्या तिच्या मुलाने आणि राज्याला अधर्मीपासून वाचवू शकली असती, त्यांच्या त्यांचा सांभाळ करू शकली असती. पण तिने डोळ्यावर पट्टी बांधून या सर्व सर्वमधून तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. हीच गांधारीची सर्वात मोठी चूक होती. गांधारी बाकी कुठेच चुकत नव्हती, पण ती ते क करवा कौरवांची आई होती. जे अधर्मी होते ती ती कधीच त्या अधर्मी कौरवांच्या मार्गे मार्गामध्ये सहभागी होत नव्हती.
पण तिला तिच्या तिच्या मुलाला गमवावं लागलं. असंच काही वेळेस मनुष्याचं होत असतं. दुसऱ्यांनी केलेल्या चुकीची शिक्षा त्या व्यक्तीला होत असते. कधी कधी त्या वाईट कर्माची फळं निर्दोष व्यक्तीलाही भोगावी लागते, कारण ती व्यक्ती त्या चुकीमध्ये सहभागी नसते, तरीही त्या पक्षात राहण्याचं काम करत असते आणि त्याचे गंभीर परिणाम त्या व्यक्तीला भोगावे लागते. चुकीच्या लोकांना, चुकीच्या कामांना अनखरपणे न डगमगता विरोधही करता आला पाहिजे. फक्त वि बघे फक्त भूमिका घेऊन अशा पद्धतीने त्या प पक्षात उभं राहाय राहिला त्यांची फळ त्याला त्या व्यक्तीला भोगावीच लागतात. अरे गुन्हा करणारा, अपराध करणारा जितका अपराधी असतो ना, तितकाच अपराधी त्याला पाठीशी घालणारा, त्यावर काही औषध न घेणारा देखील असतो. म्हणून तुला आम्ही सदैव एकच सांगतोय, तू नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा राहा. वेळ आणि प्रसंग पाहून चुकीच्या लोकांना पाठिंबा देण्याचं काम तू कधीच करू नको, कारण त्या कर्मातूनही तून तुझी सुटका होणार नाही. म्हणून जेव्हा तुझ्या डोळ्यात दिसत आहे की कोणी तरी चुक चुकत आहे, तर त्यावेळेस तू त्याला ठाम ठामपणे विरोध करायला शिक आणि तुझा मार्ग तू निवडायला शिक. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, ज्यांनी तीन नंबरचा मोदक निवडलेला आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊया. स्वामी सांगतात, आयुष्य जगणे जगण्याची एक योग्य पद्धत ठेव, म्हणजे तुला आनंदाची प्राप्ती होईल. अरे आयुष्य जगण्याची एक सोपी पद्धत ठेव, म्हणजे तुला आनंदाची प्राप्ती होईल. म्हणजे पहा, जिथे तुला कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. जिथे तुझी कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. आणि जे तुला पचत नाही ते कधी खायचं नाही. जे तुला पचत नाही ते कधी खायचं नाही. खरं सांगून राग रागवतात त्यांना कधी मनवायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरतात त्यांचा त्रास मात्र करून घ्यायचा नाही. वेळ वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी फारसा संबंध तू मात्र ठेवायचा नाही. वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी फारसा संबंध तू मात्र ठेवायचा नाही. कितीही संकटे आली तरीही घाबरायचं नाही आणि कितीही एकटेपणा जाणवला तरीही स्वामी तू तुझ्यासाठी समर्थ आहे हे मात्र कधीच विसरायचं नाही. हे मात्र कधीच विसरायचं नाही. आणि अशा पद्धतीने आयुष्य जगत असताना तू फक्त आमचं चिंतन करत जा आणि मग तुझी तुझी ही माय माऊली तुला सदैव एकच सांगेल, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचं आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर या संदेशासोबत तुम्ही सहमत असाल तर तुम्हालाही पट पटलं असेल तर आणि पट पटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्यासोबतच असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या धन्यवाद.